नाशिकमधील निफाडमध्ये रात्री उशिरा झालेल्या गोळीबारानं नागरिक हादरलेत. गोळीबाराच्या तीन फैरी झाडल्या गेल्या. नाशिक आणि निफाडमधील लोकांमध्ये घबराट आहे. वैयक्तिक वैमनस्यातून हा गोळीबार झाल्याचं वृत्त आहे. या दुर्घटनेत सिद्धार्थ साळवे यांना गोळी लागली. या प्रकरणी निफाड पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. दरम्यान पोलिसांनी लागलीच कारवाई करून गुन्हेगारांना अटक केली, तसेच त्यांची परिसरात मिरवणूक काढली. पोलिसांनी आरोपींकडून मोबाईल फोन आणि बेकायदेशीर शस्त्रे जप्त केली आहेत. गणेश गुरव, पोलीस निरीक्षक यांनी अधिक माहिती दिली आहे.
निष्पन्न झालेला आहे आणि यांनी प्री प्लॅन करून आणि कट रचून जुन्या भांडणाच्या वादावरून हे सर्व गुन्हा घडवून आणलेला आहे. न्यायसंहिता कलम 109, 351, 352, 3(5) आर्म ॲक्ट, 325 तसंच 527 याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. परंतु सदर गुन्ह्यामध्ये हा प्री प्लॅनिंग करून गुन्हा घडवून आणलेला होता. त्यामुळे पुढे आपण त्याच्यात गुन्ह्यात वाढ केलेली आहे आणि याच्यात 61(2) म्हणून आपण याचं कॉन्स्परन्सी या गुन्ह्यामध्ये ज्या आरोपींनी केलेली आहे त्यांचाही सहभाग याच्यात आहे आणि त्यांनाही याच्यात अटक करण्यात आलेली आहे.
हे आरोपी रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत का?
हो, हे आरोपी याच्यातले तीन आरोपी रेकॉर्डवरचे आहेत आणि त्यांच्यावर आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन यापूर्वी केलेली आहे.
कोणते गुन्हे दाखल आहे यांच्यावर अगोदर?
यापूर्वी याच्यात एक 302 खुनाचा गुन्हा एका आरोपीवर आहे, सिद्धार्थ साळवे म्हणून. तो 10 वर्ष याच्यात सेंट्रल जेललाच होता आणि त्यानंतर एक मयूर ढगे हा हिस्ट्री शीटर होता आपल्या.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.